Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिराळा येथे कृषी दिनाचे औचित्य साधून कृषी पत्रकार डी आर वानखडे यांचा सत्कार संपन्न. हरितक्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी विभागाच्या वतीने ग्रामपंचायत शिराळा येथे कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी कृषी सहाय्यक मारुती जाधव यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जीवनपटावर माहिती दिली. तसेच उपस्थितांना कृषी योजनांची माहिती देऊन शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कृषी योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कृषी विभागाच्या वतीने सतरा जून ते एक जुलै या दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. कृषी दिनानिमित्त शेती क्षेत्रात का उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. तसेच कृषी विभागाच्या योजनांचा समाज माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करणारे कृषी पत्रकार डी आर वानखडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामविकास अधिकारी, कृषी पत्रकार, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.